चला, पाणीपुरी.
अरे टपरीवाला, चल दोन मस्त पाणी लाव.
टपरीवाल्या, ही तुमची बोलण्याची पद्धत आहे का? अरे मालक लोकांसोबत तुम्ही असे बोलता? अरे तिकडे आहे ना कामगार आमचे.
ओ मालक, मला आता काय जमणार नाही. मा एवढं काम झालं ना, मला त्याच्यावर अर्धा तास विश्रांती लागेल आणि मग बघन मी कामावर यायचं का नाही परत.
अरे काय आहे? अरे कामगार आहे का कोण आहे? त्याचा थोबाड फोडीन ना, तू थोबाड फोडीन लगेच. चल पाणीपुरी लाव.
अय, आमचं असंच असतंय, अर्ध्या तासाने या.
मी तुझा आहे ना कान पाड फोडीन सांगतोय.
ए, धमकी देतो काय? फोडून दाखव.
शर्टच पाडून दाखवी. अजून पण सांगतो तुम्हाला, पाणीपुरी देणार आहे का नाही तर चापटून टाकी.
अहो साहेब, एक काय आधीच सांगायचं ना, हाणामारी येणार आहे. स्वतःच्या हाताने बनवून दिली असती.
भाऊ, पण आपल्या नादी लागलं का आपली आजी सिस्टीम आहे, आपण आजच चापटीत असतो.
अहो तुमचं मस्त खरं झालं, पण दिवाळीला एवढा एक शर्ट आणला होता, आता कपडेच नाही राहिले.
अरे गरीबाने कुठून चार लोक गोळा केले?
काय अभिषेक?
अरे काय गल्लीतले गोळा करून हिंडत पोर.
अरे तुला माहितीये का, आज आमच्या 12वीचा निकाल होता भाऊ.
100% नापास झाला असेल गोपी शेठ.
ए नापास बिपास नाही भाऊ, आख्या वर्गात माझा तिसरा नंबर आलाय. तुला काय माहितीये का?
असे किती टक्के पडले?
तुला टक्क्याचं काय करायचंय? संध्याकाळी आख्या गावाला बिर्याणी ठेवली, तुला पण लाभ घ्यायचा असेल तर ये माझ्या घरी.
आजकाल हे 35% पडणाऱ्यांना पण वाटायला लागले पास झालो. अरे 35% म्हणजे काठावर पासच नाहीये ते उगाच खुशीने दिलं सर लोकांनी.
अरे तुमच्या काळात तर तुम्ही ना 12-12 वेळा पेपर दिले, आम्ही पहिल्यांदाच पास झालो.
आपली लेवल आहे ना 0 मार्काची 0, 0 मार्काची लेवल आहे.
तुम्ही सांगूच नका. चला रे पोरांनो, नियोजन करायचं आपल्याला.
सर लोकांनी तुला 0 द्यायला पाहिजे होतं. ए गरीब माणूस आहे, बिल कमी झालं पाहिजे, तुम्हाला थोडं समजत नाही का?
अहो तुम्ही आम्हाला काय दोष देता? आता पेशंट सिरियस म्हणल्यावर पेशंट नुसार बिल होणार ना साहेब.
अरे इकडं माणसाचं दुखत आहे, खुशाला आरडाओरडा करता राव.
काय कोणी आवलाद?
साहेब तुम्ही आरडाओरडा करू नका, अक्षरशः पेशंट सुद्धा डिस्टर्ब व्हायला लागले तुमच्या आवाजाने.
अरे लाल शर्ट वाला बधीर आहे काय, खुशाला आरडाओरडा करतोय?
अरे अरे झिपर कोणाला बोलताय?
साहेब सायको पेशंट आहे.
अरे भंगरी, तू एवढी हिंमत झाली का? अरे काय किरकोळ समजलं का? तू सारख्यांचे मी घर पाडलेले, तू तर किरकोळ आहे.
आजभर लय अन्याय झाले, असे अन्याय पहिल्यांदा पाहिले.
माफ करा मला, पण माझ्या नादी लागलं का मी कार्यक्रम असाच करीत असतो. हा काम झालं, या फॉर्च्युनर घ्या, या रोडला या. अरे गोप्या, इथं काय रे?
अरे मी इथं लग्नाला आलतो, माझा मित्र मी माझा मित्र मला सोडून गेला, मी एकटाच राहिलो राव इथं. मला तुझ्या गाडीत नेऊन जागा असली तर.
मी असताना गोप्याचे तू टेन्शन घ्यायचं नाही, लेवल कमी असली तरी टेन्शन नाही घ्यायचं.
चल मग.
इथून पुढे गेलं नाही तर बस स्टँड आहे, तिकीट काढ आणि आपलं निघावं घरी. माझी गाडी आली, मी जातो भाऊ.
अरे तू लोकांच्या फॉर्च्युनर मध्ये येतो चिटकून आणि मला म्हणतो एसटीने जा, तुला काही लाज वाटते का?
या म्हशीला कोणी चारा नाही टाकला काय? तर तिकडच्या दोन म्हशी का कोणी नाही? हा प्रमोद भाऊ इकडे कुठं
अरे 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 अभिषेक, तुमच्या जीव आले का? तुम्ही तर लय बड्या बड्या बाता करत होते ना, आता म्हशी वळायला लागले का?
म्हशी वळायला लागले म्हणजे बिझनेस आहे आपला. तुम्ही काय करताय?
अहो मी सिव्हिल इंजिनियर, माझी साईट चालू आहे तिथं.
मी एक इंजिनियरच आहे ना, म्हशी वळायला ठेवला, त्याला काम न धंदा नव्हता, इंजिनियर झालं मग काय माझ्या पुढे लगेच दोन नाही होत कोणी.
अयो, अरे तुम्ही कधीपासून माशाचं करू राहिले पण हे?
हे बघा, माझ्या पुढे ना लेवलच्या बाता मारू नका. मी म्हशी वळल्या तरी पण प्रॉफिट मध्येच आहे. तुम्ही इंजिनियर व्हा काही व्हा, लेवल मध्ये मी पुढेच राहणार आहे, त्याच्यामुळे बाता मारू नका. कशा लेवल जाते?
तुमच्या इंजिनियरला किती पगार देता तुम्ही?
पगार का 30,000 रुपये त्याला दिलेत म्हणलं वळ म्हशी.
अयो, व्हॅकन्सी आहे तुमच्याकडे कधी मग?
म्हणजे तुम्हाला आता गरज नाही, नाही तुम्हालाच गरज असेल.
मला नाही करायची मग मित्र आहे.
हे बघा, आपण डिस्कशन करून तुम्हाला कामाला ठेवूया, बोलूया आपण. एक काम करा, 30,000त मॅनेज करून टाकू.
अहो नको नको.